मुगळी इथं महात्मा गांधी सार्वजनिक वाचनालयात वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रम. विद्यार्थ्यांनी वाचन निबंध स्पर्धेतून व्यक्तिमत्व विकास साधावा, निळकंठ कुराडे. उत्कृष्ट विद्यार्थ्यांचा सन्मान आणि ग्रंथ प्रदर्शनानं कार्यक्रमाचा समारोप. गडहिंग्लज तालुक्यातील मुगळी इथं महात्मा गांधी सार्वजनिक मोफत वाचनालयात वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रमुख मार्गदर्शक निळकंठ कुराडे म्हणाले, विद्यार्थ्यांनी शालेय जीवनापासूनच आपलं ध्येय निश्चित करावं. शाळेत निबंध आणि वाचन स्पर्धेत सहभागी होऊन व्यक्तिमत्वाचा विकास साधावा. यामुळे भविष्यात स्पर्धा परीक्षेत यश मिळवण्यासाठी महत्वाची मदत होईल. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुरेश पाटील होते. कार्यक्रमाची सुरुवात गुरुलिंगा आरबळे यांच्या हस्ते सरस्वती प्रतिमा पूजनानं झाली. कुराडे यांनी मार्गदर्शन करताना नमस्काराच्या संस्काराचं महत्त्व अधोरेखित केलं. त्यांनी सांगितलं की आई वडील हे पहिले गुरु असून शिक्षक हे दुसरे गुरु आहेत. या गुरुजनांचा आदर केल्यानं जीवनातील मार्ग सुकर होतो. विद्यार्थ्यांनी वाचनाची सवय लावून मनाला स्थिर ठेवावं. या कार्यक्रमात कर्मयोगी पुरस्कार मिळाल्याबद्दल गुरुलिंगा आरबळे यांचा सत्कार करण्यात आला. तसंच विद्यामंदिर शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल अनुराज वाघ यांचा विशेष सत्कार करण्यात आला. वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रमाअंतर्गत दोन गटांमध्ये निबंध स्पर्धा घेण्यात आल्या, ज्यात यशस्वी विद्यार्थ्यांचा सन्मानपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात ग्रंथ प्रदर्शनही पार पडलं. कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविक सचिव AB Jadhav यांनी केलं. सूत्रसंचालन श्रीपाद स्वामी यांनी केलं, तर आभार कलापा धनवडे यांनी मानले. या कार्यक्रमाला कार्यवाह BG Swami, Ishwar Hulloli, Sagar Arbale, Vijay Mahadik, Sursen Priyadarshi, Sunil Sagar, Parveen Kadshel, ग्रंथपाल KD Dhanawade, Raju मांग यांच्यासह सभासद, वाचक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक आणि कर्मचारी उपस्थित होते.